भंडारा जिल्ह्यातील दिघोरी मोठी येथील आदर्श सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था यांच्या वतीने चालविण्यात येणाऱ्या धान केंद्र दिनांक 16 डिसेंबरपासून बंद ठेवण्यात आले असून परिसरातील शेतकरी धान घेऊन येतात व परत जात असल्याचा प्रकार घडत आहे. याची लेखी तक्रार गावातील एका युवकाने जिल्हाधिकारी तथा पणन अधिकारी भंडारा यांच्याकडे केली. तसेच केंद्रावरील गोडाऊनवर अजूनही कोणत्याही प्रकारचे नाव असलेले बॅनर किंवा फलक लावण्यात आलेले नाही, परंतु त्यांचे एक फलक दिघोरी रोडवरील एका पेट्रोल पंपवर लावण्यात आल्याचे दिसून येते.
उत्तम चिमनकर, दिघोरी येथील एक शेतकरी आहे आणि इथं जे उदय भैयाचं जे सेंटर चालू होता त्या सेंटर 9 नोव्हेंबरपासून चालू झाला तर 16 डिसेंबरपर्यंत तो सेंटर चालू होता. त्याच्यानंतर त्यांनी धान घेणं बंद केला. त्यामुळे नंतर ज्या शेतकऱ्यांचे धान मोजून झाले त्यांना त्यांची ऑनलाईनसुद्धा करून दिलेलं नाही आणि त्या शेतकऱ्यांना नाहक लाखांदूरला बोलावून शेतकऱ्यांना येणं जाणं करावं लागत होता. त्यानंतर बरेचसे शेतकरी धान्य विकायचे होते तर बरेचसे शेतकऱ्यांनी स्वतःच्या खिशाले 1,500 ते 2,000 रुपये खर्च करून ट्रॅक्टरने मुरमाडी, साखरा, बारवा इथं धान नेऊन विकलेले आहेत. त्यामुळे मग मी माझी तक्रार कलेक्टर साहेब आणि जिल्हा पणन अधिकारी पाटील साहेब यांना दिलेली आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.